अनुषंगाने आणि याचंच प्रतीक म्हणून अगदी हातावर मोजणे इतके शिवशाहीर राहिले आहेत, हो की नाही? पहिले शिवशाहीर होते, शिवरायांच्या गाथा रात्रंदिवस गायला जायच्या, पण आता याचा परिणाम परिणाम खूपच कमी आहेत, खूपच शिवशाहीर उरलेले आहेत. आणि यामध्येच खास छत्रपती.
आदिशक्ती आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाचे पान चाळत असताना आपल्या अंगावर शहारे येतात असे छत्रपती संभाजी महाराज, भारताचे घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद. त्याचप्रमाणे ज्या राजाला माझ्या मातेनं घडवलं, वाढवलं, शिक्षण दिलं, ती माझी माता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्त्री फुले, अहिल्याबाई होळकर, माता रमाई, झाशीची राणी, या सर्व महामानवांना, राष्ट्रपुरुषांना व जमलेल्या सर्व शिवभक्तांना प्रथमतः या शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जरा सर्व शिवभक्तांना विनंती करतोय.
जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि कोकणचे सुपुत्र अनेक धारातीर्थी पडले साहेब, पण कोकणचे आहेत. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक एकशे एकोणसाठ मध्ये माजी नगरसेविका सन्माननीय
पेटवित राणे, या महाराष्ट्राच्या मातीत पेरित निखारांचे दाणे. आपला हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी राजांचा, शंभू राजांचा, असंख्य नाम वीरांचा, ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडलं आणि ज्या पोलिसांनी त्या कसाब सारख्या हैवानाला पकडून दिलं, त्या पोलीस खात्यामध्ये मला सेवा करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य समजतो. दोन वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री.
आज मला इकडे बोलून दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली, मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. सव्वीस अकरा दोन हजार आठ या दिवशी आपल्या मुंबई शहरावरती दहा आतंकवाद्यांनी हमला केला होता. C S T railway station, Cama hospital, Rangbhavan, hotel Oberoi, Taj, Nariman house, Cafe Leopold अशा अलग अलग ठिकाणी या लोकांनी बॉम्ब ब्लास्ट आणि फायरिंग अशी केली होती. आणि मी त्यावेळेला D B Marg police station या ठिकाणी कार्यरत होतो. आम्हाला वायरलेस मेसेज मिळाल्यानंतर आम्ही ताबडतोब D B Marg police station police van घेऊन गिरगाव चौपाटी या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणी गेल्या गेल्या आम्हाला परत एक वायरलेस मेसेज फ्लॅश आला की हे लोक जास्त क्राऊड आहे, जास्त गर्दी आहे, अशा ठिकाणी फायरिंग करतायत. असा मेसेज मिळाल्यानंतर माझ्या लगेच लक्षात आलं की डीबी गिरगाव चौपाटी या ठिकाणी तीन साडेतीन हजारच्या वरती क्राऊड असतो, लोक आपले फॅमिलीबरोबर फिरायला आलेले असतात. माझ्या हे लक्षात आल्यानंतर मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं की आपण पहिली गिरगाव चौपाटी पूर्ण खाली करूया, कारण हे जर ह्या ठिकाणी आले तर घुसले तर बऱ्याच लोकांचे प्राण घेतील. मग आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं आपण यस आपण त्याप्रमाणे करूया आणि आम्ही त्याप्रमाणे आमची टुरिझम गाडीमध्ये बसून संपूर्ण गिरगाव चौपाटी फिरून पब्लिकला मेगाफोनने अनाउन्समेंट करून सांगितलं की आपण जितकं लवकर लवकर घरी निघून जाता येईल तितकं आपण लवकर लवकर घरी निघून जा, कारण बऱ्याच ठिकाणी फायरिंग आणि बॉम्बब्लास्ट चालू आहे. असं सांगून आम्ही गिरगाव चौपाटी अर्ध्या पाऊण तासामध्ये संपूर्ण खाली केली. कारण असा मेगाफोनने आम्ही मेसेज देत गेलो, पब्लिक लगेच पळायला लागलं आणि आपल्या घरी कसं लवकर जावं त्या ह्याने पळायला लागले आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये चौपाटी आम्ही पूर्ण खाली केली. परत कन्फर्म केलं कोणी दिसतोय की नाही, आणि कन्फर्म झाल्यानंतर आम्ही गिरगाव चौपाटी फुटब्रिज जंक्शन या ठिकाणी नाकाबंदी स्टार्ट केली. नाकाबंदी अशा प्रकारे डबल बॅरिगेट.
गालास लावती गालया बोट, नारी काढती बाळाची दृष्ट. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, किल्ल्यात नारी झाल्या त्या दंग, दारी वाजती अलगुल सुरंग, एकामेकीवर फेकीती रंग.
या शिवगीतानंतर लगेचच या ठिकाणी
हॅलो शाही साहेब, आपली आपल्या कलागुणांचा बहुमान असा पारितोषिक आणि सन्मान ज्यांनी केलेला आहे श्री संजय दादा सुरगुडे, माननीय अध्यक्ष गणेश नगर, आणि त्याचप्रमाणे सन्माननीय विलास लोकरे साहेब यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलंय. दोन्ही मान्यवरांसाठी जरा जोरदार टाळ्या. मी
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान दुष्टित महाराज न्यायंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती पुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी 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 महाराज की.
तर <clears throat> मंडळी, आज व्हिडिओला सुरुवात नव्हती केली आणि डायरेक्ट आपण आमच्या इथे आज शिवजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला भरगच्च असे भरपूर कार्यक्रम होते. त्यामध्ये शिवदौड यात्रा होती. या यात्रेला आपण नाही जाऊ शकलो आपल्या कामाच्या ह्याच्यामुळे, पण संध्याकाळचं जे श शिवजन्मावर आधारित शिवचरित शिव त्यांच्या जीवनावर आधारित जे कार्यक्रम होते, पोवाडे होते, त्या पोवाड्यांचा कार्यक्रम तुम्ही बघितलाच असेल. आणि आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं एक दर्शनसुद्धा झालं. खरंच मन धन्य झालं आणि खूप बरं वाटलं. त्या कार्यक्रमाला मी एकदम सुरुवातीपासूनच गेलो होतो आणि छान वाटलं. तनूसुद्धा माझ्यासोबत होता त्या कार्यक्रमाला. मला त्याला घेऊन जायचं होतं आणि तो आला देखील माझ्यासोबत. बसला. नंतर एक दोन तासानंतर मग त्याला झोप यायला लागली आणि तो घरी निघून आला. मी मात्र शेवटपर्यंत त्या कार्यक्रमाला होतो आणि अतिशय म्हणजे एकदम मंडळी म्हणजे ती छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणलं ना की असं नसा नसा एकदम फुगून यायच्या ना, एकदम अभिमानाने, एकदम काय सांगू, जोशात एकदम कार्यक्रम तो बघितला मी. हां, तर हा ठीक आहे. त्या कार्यक्रमामध्ये थोड्या काय काय ठिकाणी आपल्याला गाणी म्यूट करावी लागतील, कारण यूट्यूबवरचा व्हिडिओ पोस्ट करताना त्याचे कॉपीराईट्स येतात, त्याच्यामुळे <clears throat> काय काय ठिकाणी म्युझिक ऑफ करावे लागेल. त्यामुळे पण एवढा एवढा म्हणजे एकदम प्रेरणा देणारा कार्यक्रम होता ना. त्यांच्या जन्मापासूनचं स्टोरी, त्यामध्ये त्यांचं श छत्रपती शिवाजी महाराजांचं पाळणं, जन्माच्या वेळेचं पाळणा गीत म्हणलं गेलं. अगदी अगदी भरगच्च असं म्हणजे मस्त असा का सुंदर असा कार्यक्रम होता. एकदम मन ऊर भरून येणारा कार्यक्रम होता आणि छान असे कार्यक्रम व्हावेत आणि ह्या कार्यक्रमाचा साक्षीदार होण्याची संधी मला भेटली, हे मी माझंच मला धन्य मानतो. आणि आताच <clears throat> आता उद्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे ज तिथीप्रमाणे. तर मंडळी, उद्या देखील आपले इथे कार्यक्रम आहेत आणि उद्या देखील आपण जाणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खरंच खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा मनापासनं. मंडळी, आपल्याला त्यांच्यासारखं बनता नाही आलं ना बनता तर येणारच नाही. बनता नाही आलं म्हणजे बनता तर येणारच नाही, कारण तीच एक अशीच एक व्यक्ती आहे जी भूतो न भविष्यती, जे होऊन गेले पुन्हा होणे नाही. पण कणभर तरी त्यांच्या पावलावर पावलाचे धूळ धुळी धुळीसुद्धा आपली धुळीची सुद्धा पात्रता आपल्या अंगी आली ना तर खरंच खूप धन्य होईल. तर <clears throat> मंडळी, तुम्हाला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. त्यांच्यापासून आपण प्रेरणा प्रेरणा घेऊन आपलं जीवन सफल करण्याचा प्रयत्न करू. आणि या सुंदर अशा नोटवर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. मंडळी, पुन्हा भेटू उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती जयंतीनिमित्त आपण ठिकठिकाणी कार्यक्रम आहोत, तिथे आपण हा जाऊ, बघू. आणि तुर्तास तरी हा व्हिडिओ इथेच थांबवतो.